मला वाटतं की मीरा भाईंदरपासनं जो लढा सुरू झाला हिंदीच्या सक्तीचा, तर तो एका चांगल्या कन्क्लुजनला आता आलेला आहे. त्रिभाषा सूत्री ही खोटी आहे हे आता सिद्ध झालंय की तिथे असं कोणतंही त्यांचं म्हणणं नाहीये, दिल्लीचं सुद्धा, की एक तिसरी भाषा तुम्ही शिकलीच पाहिजे. हा खास महाराष्ट्र सरकारने आणि आत्ताच्या सध्याच्या महाराष्ट्र सरकारने असा एक अजेंडा, प्रोपागंडा म्हणून त्यांनी तो एक हिंदी लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला असं म्हणायचं की ही एक सांस्कृतिक बदलाची खूप मोठी सुरुवात आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राने कधीही हिंदीला विरोध केला नाही, हिंदी प्रदेशातनं येणाऱ्या माणसांना विरोध केला नाही, त्यांच्या चित्रपटांना विरोध केला नाही. त्यांच्या सांस्कृतिक वर्चस्वाच्या खाली ॲक्च्युली महाराष्ट्र हा दबलेला आहे. आणि मला असं वाटतं की हे सांस्कृतिक वर्चस्व किंवा हिंदी वसाहतवाद हा झुगारून टाकण्याची ही सुरुवात असावी असं मला वाटतं. सगळेजण म्हणतायत की आमचा हिंदीला विरोध नाही, पण हा जो लढा सुरुवात झाली ही हिंदीच्या सक्तीपासून सुरुवात झाली आणि तो त्याचा ट्रिगर पॉईंट आहे. त्यामुळे सगळेजण जे एकत्र आले हे द्विभाषा सूत्री लागू व्हावी, त्रिभाषा सूत्री नसावी, मुलांवर सक्ती होऊ नये आणि मुख्य म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये मराठीची हद्दपार होत चालली आहे हा सगळ्यांच्या चिंतेचा मुख्य विषय असल्यामुळं हे सगळेजण एकत्र आलो होतो आम्ही. आणि मला असं वाटतं की हा लढा आज सुरुवात आहे, हा दीर्घकाळ चालणारा लढा आहे, ही त्याची आज सुरुवात झाली या कार्यक्रमापासून. असे छोटे छोटे अनेक कार्यक्रम झाले, पण हा एक मोठ्या प्रमाणात आणि सगळ्या पक्षांना सामील करून घेणारा हा एक पहिलाच मोठा कार्यक्रम आहे. याची वारंवारिता वाढत जाईल आणि अशा पद्धतीचे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रभर होतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.